विद्यादीप इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, बेळंकी. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी पसंत केलेली इंग्रजी माध्यमातून गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी दर्जेदार शाळा. आमच्या शाळेची खास वैशिष्ट्ये: अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षक वर्ग, समृद्ध ग्रंथालय आणि डिजिटल क्लासरूम, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, भव्य इमारत आणि प्रशस्त क्रीडांगण, वर्षातून एकदा ऐतिहासिक आणि निसर्गरम्य ठिकाणी सहलीचे नियोजन. आम्ही गुण बघून प्रवेश देत नाही, तर प्रवेश देऊन गुणवान विद्यार्थी घडवतो. त्वरा करा, आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी ज्युनियर KG ते इयत्ता 10वी पर्यंत आणि इयत्ता 11वी आर्ट्स आणि कॉमर्समध्ये आजच प्रवेश निश्चित करा. संपर्कासाठी क्रमांक 9325420964 आणि 7422802280. क्रमांक पुन्हा एकदा 9325420964 आणि 7422802280.
नासिर ई बाईक मिरज शाखेचे उदघाटन, एलिगो कंपनीच्या बाईकला शेकडो ग्राहकांची पसंती. पाहूया आमचे चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. एलिगो कंपनीच्या ई बाईक विक्री होत असताना दिवसेंदिवस ग्राहकांचा प्रतिसाद वाढत चालल्याने नासिर मोटर्सने आता नव्याने मिरज शहरात देखील आपली शाखा सुरू केली असून हिरा हॉटेल चौकामध्ये नासिर मोटर्स मिरज या भव्य शोरूमचा उद्घाटन सोहळा आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते नुकताच संपन्न झाला. या सोहळ्याला परिसरातील ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. यावेळी बोलताना नासिर दलमोडे म्हणाले, ग्राहकांना इलेक्ट्रिक दुचाकी योग्य किमतीत व आपल्या भागात मिळाव्यात यासाठी सर्वप्रथम नासिर मोटर्सने सलगर येथे या शोरूमची सुरुवात केली. या ठिकाणी भव्य प्रतिसाद मिळू लागल्यानंतर पुन्हा कवठेमहांकाळ या तालुक्याच्या ठिकाणी या शोरूमचे उद्घाटन संपन्न झाले. आता मिरज शहरासाठी व परिसरातील ग्राहकांना याचा फायदा व्हावा यासाठी नासिर मोटर्सने आता मिरज शहरात देखील आपली तिसरी शाखा सुरू केल्याचे यावेळी सांगितले. यावेळी उद्घाटनाच्या निमित्ताने बुकिंगवरती 3000 ते 5000 रुपयांची भरघोस सूट देण्यात येणार असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. या प्रसंगी शोरूमचे संचालक नासिर दलमोडे यांनी मान्यवरांचे स्वागत करून सर्व माहिती दिली. यावेळी एलिगो कंपनीची ही बाईक 40 हजारांपासून पुढे विविध व्हरायटीमध्ये उपलब्ध आहेत. खास 3000 ते 5000 रुपयांचा भरघोस डिस्काउंट या मिरजच्या नूतन शोरूममध्ये मिळणार आहे. आधार पे उधार व बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध आहे. या इलेक्ट्रिक बाईकला एकदा चार्जिंग केल्यानंतर 70 किलोमीटरपर्यंत प्रवास करता येतो. तसेच या गाडीस लायसन व अन्य कोणत्याही परवान्याची आवश्यकता नसून मिरज येथे आता हे अधिकृत शोरूममध्ये इलेक्ट्रिक दुचाकी घेणाऱ्या ग्राहकांची सोय होणार आहे.
यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य अतहर नायकवडी, मानेश्री जलीमभाई बागवान, सांगली जिल्हा कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील, माजी उपसरपंच सुरेश कोळेकर, ग्रामपंचायत सदस्य विजय पाटील, एलिगो कंपनीचे गोविंद खोदवे, राष्ट्रवादीच्या राधिका हरगे, सलगरचे सुनील निंबाळकर, बजाज फायनान्स कवठेमहांकाळचे जुबेर तांबोळी यासह अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या ठिकाणी इलिगो ई बाईक कंपनीच्या शोरूमचं उद्घाटन या मिरज मतदारसंघाचे लोकप्रिय विधान परिषदेचे आमदार आदरणीय इद्रिसभाई नायकवडी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या सोबत आज या ठिकाणी या शोरूमचं उद्घाटन झालं. वास्तविक नासिर दलमुडे सलगर गावचे नागरिक वास्तविक फार शून्यातून कष्टातून या मुलानं एकंदरीत मोबाईल शॉपिंगमध्ये पदार्पण केलं. मोबाईल शॉपिंग बघता बघता मॉल उभा केला. मॉल बघता बघता इलिगो कंपनीची त्या ठिकाणी फ्रँचायसी घेतली आणि हे बघता बघता तिसरी शाखा या ठिकाणी तिसरी शाखा मिरजमध्ये होते. सलगरला पहिली शाखा आहे, कवठेमहांकाळ शहरामध्ये काढलेली आणि मिरज शहरामध्ये काढले. एक सलगर गावचा ग्रामस्थ या नात्यानं आम्हाला नाशिरचा फार मोठा मान पण आहे आणि अभिमान पण आहे, कारण शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्यापैकी एक नासिरभाई असं म्हणतो वावगं ठरणार नाही.
हां, नमस्कार, मी अमोल साबळे बोलतो आहे. इलिगो मोटर्स कंपनीची गाडी मी घेतलेली आहे. हे गाडीची मला आवश्यकता होती, खरं ही शाखा काय कुठं आहे काय माहीत नव्हती. आता मिरजेत पाहिलं तर मी शोरूममध्ये आलो आणि मला गाडी आवडली आणि मी गाडी घेतलेली आहे. गाडीचं फीचर वगैरे चांगले आहेत आणि मला गाडी आवडल्यामुळे मी आता अर्जंट बुकिंग केलेली आहे.
नाही, आज मार्केटमध्ये एलिगो कंपनीच्या इलेक्ट्रिक ही बाईक आल्यानंतर तुम्हाला केव्हा समजलं ही गाडी चांगली आहे आणि कशी आहे?
आता समजून तरी 3-4 महिने झालं.
बर.
खरं आम्हाला हे शोरूम कुठं आहे माहीत होत नव्हतं. आता जाता जाता पाहिलं तर मग पाहिल्या पाहिल्या लगेच आलो आम्ही इथं.
म्हणजे थोडक्यात काय, आता जाता जाता ह्या शोरूमचं उद्घाटन पाहून तुम्ही ते गाडी खरेदी केला.
हां, पाहूनच आलो आहे मी. हो हो हो, बरोबर.
व्हेरी गुड, धन्यवाद.
असं काय घ्यायचं नियोजन आलं नव्हतं, खरं शोरूम आहे पाहताच मी इथं आलो.
ठीक आहे, म्हणजे आज गाडी खरेदी केली.
केले केले केले.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.